नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये चटपटीत असा टोमॅटोचा ठेचा बनवतोय. इतक्या कमी साहित्यामध्ये तयार होतो की तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल, पण चवीला तितकाच भन्नाट आणि सोप्या पद्धतीने तयार होणारा आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी इथे आपण 2 मध्यम आकाराचे हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत. यानंतर पुढील लागणारं साहित्य पाहूयात. इथे लहान आल्याचा तुकडा, 2 लसणाच्या पाकळ्या इथे मोठ्या आहेत म्हणून 2 घेतल्या, जर लहान असतील तर 4 घ्या. त्याचबरोबरीने 3 ते 4 कढीपत्त्याची पाने आणि अर्धा मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. यानंतर पुढे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक मीडियम असे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबरीने इथे टोमॅटो देखील तशाच प्रकारे चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो तुम्ही आवडीप्रमाणे कोणत्याही आकाराने चिरू शकता, गोलाकार, त्याचबरोबरीने एका टोमॅटोचे 2 तुकडे, परंतु इथे बारीक केले तर ते मिक्सरमध्ये वाटण्यासाठी इझी पडतं. पुढे आपण कमी तिखटाच्या म्हणजेच ठेच्याच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चला तर मग पुढे गॅस ऑन करून एक त्यावर पॅन किंवा कढई ठेवायची आहे. पॅन गरम होतोय तोपर्यंत एका मिरचीचे अशा प्रकारे 2-2 तुकडे करून घ्यायचे आहेत. यानंतर इथे पॅनमध्ये 3 पळ्या तेल घालायचं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं. यानंतर यात आपल्याला सुरुवातीला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. इथे ठेशाच्या मिरच्या घालून छान परतून घ्यायचं आहे. इथे आपण कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या. मिरच्यांना पांढरे डाग आले की यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्याच पाठोपाठ यामध्ये बारीक चिरून घेतलेले हिरव्या टोमॅटोचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर त्यात एका लसणाचे आपण 3 तुकडे करून घेतले ते घालायचं आहे आणि आलं घालून छान परतून घेणार आहोत. कांदा नरम होईपर्यंत आणि टोमॅटो देखील नरम होईपर्यंत इथे संपूर्ण साहित्य परतून घ्यायचं आहे. इथे आपण कढीपत्त्याची पाने घालतोय, मिक्स करून घेऊयात. हे संपूर्ण साहित्य 3 ते 4 मिनिटभर हाय फ्लेमवरती परतून घ्यायचे. तेल थोडं जास्त घालायचं जेणेकरून चटणी चवीला चांगली लागते. 1-2 मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा परतून घ्यायचे जेणेकरून आणखीन लवकर सर्व साहित्य नरम पडेल. मिक्स करून घेऊयात. यानंतर यात आपण कोथिंबीर घालणार आहोत. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कोथिंबीर न चिरता संपूर्ण अशीच घातलेली आहे. मिक्सरमध्ये ग्राइंड होईल. इथे संपूर्ण मिक्स करून घ्यायचे. चांगलं नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचे. हे मिश्रण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद या प्रोसेसने करा, जेणेकरून चांगलं असं वाटलं जाईल. संपूर्ण असं जाडसर न वाटलं की आपल्याला ती चटणीच वाटेल, परंतु चांगलं असं वाटून घ्यायचं चालू बंद करून, जेणेकरून चांगला ठेचा तयार होतो. पाहू शकता थोडे टोमॅटोचे कण देखील राहिलेले आहेत, ते जिभेखाली आले की चवीला चांगले लागतात. चटपटीत असा हिरव्या टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे. एका बंद झाकणाच्या डब्यामध्ये संपूर्ण ठेचा काढून घ्यायचा आहे आणि जितकं तुम्ही चांगला कांदा आणि टोमॅटो परतून घ्याल तितकेच ठेच्याचं आयुष्य वाढतं, त्यामुळे चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे ठेचा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.